सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत भालबा केळकर यांचं शेरलॉक होम्सच्या चातुर्य कथा हे पुस्तक आणि त्यातला नॉरवूडचं वास्तुशास्त्रज्ञ या गोष्टीची कथा. होम्सनी त्याच्या त्याच्या दृष्टीने असलेल्या तपासाच्या अपयशाची गाथा सांगितली वॉटसनला आणि आता पुढे काय होतंय ते आपण आजच्या भागात बघणार आहोत. तर होम्स म्हणतो, एकूण माझ्या तपासाच्या अपयशाची गाथा ही अशी आहे आणि तरीसुद्धा हा सारा दर्शनी पुरावा, मॅकफेरलेनला दोषी ठरवणारा पुरावा खोटा आहे याबद्दल माझी खात्री आहे. माझं मन मला सांगतंय, माझ्या हाडाहाडातून शिरशिरी येते आहे की जे सत्य बाहेर येणं आवश्यक आहे ते अजून येतच नाही. ते सत्य त्या घुम्या स्वयंपाकिणीला माहीत आहे, कारण तिच्याशी बोलताना मला एक जाणवलं की तिच्या डोळ्यात एक प्रकारचा उद्धटपणा आहे आणि कसली तरी गुन्हेगारी जाणीव असली ना, म्हणजे असा उसना उद्धटपणा माणसाच्या डोळ्यात दिसतो. पण वॅटसन, या विषयावर मला जास्त आता बोलायचं नाही. एखादी सुगंधी दैवयोगानं आली, सुसंधी दैवयोगानं आली तर प्रकरणाचा छडा यशस्वी रीतीनं मी लावू शकेन, नाहीतर हे प्रकरण आपल्या यशाच्या यादीत तुझ्या वाचकांना वाचायला मिळेल असं काही मला वाटत नाही. होम्स थोडा निराश होऊनच बोलत होता. तरीसुद्धा मॅकफेरलेनचा निष्पाप चेहरा तरी त्याच्या बाजूनं कौल देईल, ज्युरीवर परिणाम त्याचा तरी होईलच, मी आशादायक स्वरात म्हटलं. फारच धाडसाचं विधान आहे हे बर्ट स्टीव्हन्स, अत्यंत इरसाल खुनी, पण दिसत असे कसा? अगदी मवाळ, सद्वृत्त तरुण. त्याला एका खुनाच्या आरोपातून सोडवावा म्हणून तो आपल्याकडे वाटेल ती रक्कम देतो असं म्हणत धरणं धरून बसला होता. आठवतंय ना? थोडा वेळ आपणही फसलो. मला त्याच्या अतिरंजित अशा मवाळ वागण्याचा किंचित संशय आला, म्हणूनच तो सापडला, होम्स म्हणाला. तेही खरंच आहे म्हणा, मी म्हणालो. तेव्हा आपण एखादा पर्यायी सिद्धांत प्रस्थापित केल्याशिवाय मॅकफेरलेनला वाचवू शकणार नाही. बरं, सध्या तरी लेस्ट्रेडच्या एकूण विचारात मला कुठलाही दोष दिसत नाही. उलट प्रत्येक दर्शनी पुरावा त्याच्याच बाजूचा आहे. फक्त एकच कुतूहलजनक गोष्ट मला ओल्डेकरच्या कागदपत्रात आढळली, ती म्हणजे ओल्डेकरने आपल्या बँक बुकातून कार्नेलियस नामक कुणा एका माणसाच्या नावे बऱ्याच मोठ्या रकमेचे चेक्स काढलेले आहेत.
पण इतर कागदपत्रात या कॉर्नेलियसचा उल्लेखही नाही, ओझरतासुद्धा. मग ज्याला ओल्डेकर एखाद्या एवढ्या मोठ्या रकमा देतो, तर हा कॉर्नेलियस कोण याबद्दल मला कुतूहल आहे. कदाचित त्या कॉर्नेलियसचा या सध्याच्या प्रकरणात हात असेल. कदाचित तो एखादा ब्रोकर असेल. कदाचित, पण त्याच्या नावे एकही महत्त्वाचा कागद नाही. मी आता एवढ्या मोठ्या रकमेचे चेक वटवून पैसे घेणारा कॉर्नेलियस कोण आहे, कसा आहे याबद्दल बँकेत चौकशी करणार आहे. पण मला अजून आपण यशस्वी होऊन आपल्या अशिलाला वाचवू शकू याची मात्र खात्री वाटत नाही. आणि जेव्हा निर्णायक पुरावा दाखवतो कदाचित या प्रकरणात लेस्ट्रेड आपला पराभव करून आपल्याला आपल्या अशिलाला सुद्धा फाशी देऊ शकेल आणि शेरलॉक होम्सला आम्ही एकदा तरी पराभव केला म्हणून स्कॉटलंड यार्डमध्ये आनंदाचा जल्लोष होईल, असं होम्स कडवटपणे म्हणाला खरा. त्या दिवशी रात्री होम्सने जवळजवळ झोप घेतलीच नसावी असं मला वाटलं, कारण दुसऱ्या दिवशी ब्रेकफास्टच्या वेळी मी उठून आलो तेव्हा त्याचा चेहरा ओढलेला आणि डोळे लाल दिसत होते. पण डोळ्यात मात्र निराळच आत्मविश्वास, एक वेगळाच आत्मविश्वास, त्याचं तेज मला दिसत होतं. डोळ्याच्या भोवती जागरणाने काळी वर्तुळं निर्माण झाल्यानं डोळ्यातले तेज जास्त जाणवत होतं. त्याच्या खुर्चीभोवती सतरंजीवर सिगरेटच्या थोटकांचा सडा पडला होता आणि ताजी वर्तमानपत्रं विखरून पडली होती. टेबलावर एकच नुकतंच फोडलेलं तारेचं पाकीट पडलं होतं. ते माझ्याकडे टाकत होम्स म्हणाला, वॅटसन, वाच ही तार आणि तुझं मत सांग. मी तो तारेचा कागद काढला. नॉरवूडहून आलेली तार होती ती. नवा महत्त्वाचा पुरावा हाती आला आहे, त्यामुळे मॅकफेरलेनचा गुन्हा पूर्णपणे सिद्ध होतोय. तुम्ही या प्रकरणाबाबतचा तपास थांबवावा हे उत्तम. लेस्ट्रेड. ही घटना फारच गंभीर वाटते मला, मी म्हणालो. होम्स कडवटपणे हसला आणि म्हणाला, लेस्ट्रेड आता हा त्याचा एकमेव विजय आणि पर्यायाने माझा पराभव अगदी कंठरवानं ओरडून ओरडून सांगेल. आणि तरीसुद्धा माझं मत असं आहे की आपण या प्रकरणाची आपल्या पद्धतीनं चौकशी करण्याचं काम स्थगित करणं हे फारच उतावळेपणाचं होईल, कारण नवा अगदी ताजा पुरावा हा दुधारीही असू शकेल. वरवर तो लेस्ट्रेडच्या कामाला पोषक ठरेल, पण प्रत्यक्षात मात्र तो आपल्या बाजूनं कौल देईल.
वॅटसन, तू तुझा ब्रेकफास्ट आटप, आपण दोघंही नॉरवूडला जाऊ आणि प्रत्यक्ष परिस्थिती काय आहे ती पाहू. आज तुझा नैतिक पाठिंबा आणि तुझा सहकार्य मला फार आवश्यक वाटतंय. होम्सने मात्र ब्रेकफास्ट घेतलाच नाही. अत्यंत मानसिक आणि शारीरिक ताणाच्या काळात होम्स कधीही अन्नाला स्पर्श करीत नाही हे होम्सचं वैशिष्ट्य होतं. तो स्वतःच्या पोलादी जिद्दीवर सारा भार टाकत असे आणि तोही इतका की कधीकधी केवळ दमछाक होऊन त्याला भोवळ येण्याची पाळी येई. आता केवळ अन्नपचनासाठी मी शक्ती फुकट घालवू शकत नाही. सारी शक्ती मला माझ्या कार्याच्या कारणीच लावली पाहिजे, असं तो मला अशा वेळी म्हणत असे. माझ्या वैद्यकीय ज्ञानाच्या जोरावर मी त्याला अशा वागणुकीला केलेला विरोध केव्हाच तो धुडकावून लागवत असे. त्यामुळे आज त्यानं ब्रेकफास्टकडे ढुंकूनही पाहिलं नाही याचं मला आश्चर्य वाटलं नाही. आम्ही दोघेही नॉरवूडला पोचलो. डीप डीन हाऊस हे घर साधारण मला वाटलं होतं, मनश्चक्षूसमोर उभं राहिलं होतं तसंच होतं. पुष्कळसे बघे घराभोवती जमा झाले होते. घराच्या फाटकाच्या आत गेल्या गेल्याच लेस्ट्रेड भेटला. नव्या पुराव्याच्या प्राप्तीमुळे आणि प्रकरण यशस्वीरित्या निकालात काढल्याचा आनंद केवळ आनंदच नव्हे तर गर्व त्याच्या वागणुकीत दिसत होता. काय होम्स, अजूनही माझा सिद्धांत आणि निष्कर्ष चुकीचे आहेत आणि तुझेच बरोबर आहेत असं तुझं म्हणणं आहे का? तुझा तो गुन्हेगार, भटक्या गुन्हेगार कुठे आहे? सापडला की नाही? लेस्ट्रेड जरा गर्विष्ठपणानं बडबडला. अजून मी माझं काहीच मत तयार केलेलं नाही, होम्स म्हणाला. कालच आम्ही आमचं मत ठरवलं आणि आता तर तेच बरोबर आहे हे सिद्धही झालं. तेव्हा यावेळी तरी आम्ही म्हणजे स्कॉटलंड यार्डनं तुझ्यावर मात केली आहे हे तुला कबूल केलं पाहिजे, लेस्ट्रेड म्हणाला. म्हणजे काहीतरी अघटित घडलं असं तुलाही वाटतंय ना, होम्स म्हणाला. आमच्याप्रमाणेच पराभवाचं शल्य तुलाही सलतं असं म्हणणं होम्स, पण प्रत्येक वेळी माणसाला यशच मिळेल असं कसं म्हणता येईल? काय वॅटसन? बरं, इकडे या, मी तुम्हाला मिळालेला निर्णायक पुरावा दाखवतो. त्यावरून तुमची खात्री होईल की मॅकफेर्लेन गुन्हेगार आहे, लेस्ट्रेड हसत म्हणाला. त्याने आम्हाला एक अर्धवट अंधाऱ्या मोठ्याशा खोलीत नेलं. गुन्हा केल्यानंतर मॅकफेर्लेन त्याची हाट घ्यायला इथं आला होता.
आला असणार, आता ते पहा. असं म्हणून लेस्ट्रेडनं अगदी नाटकी आविर्भावात सफाईदारपणे काडी ओढून पेटवली आणि पांढऱ्या भिंतीवरच तांबडा लाल डाग त्याने दाखवला. तो केवळ डाग नव्हता, तर हाताच्या अंगठ्याचा स्वच्छपणे लक्षात राहील असा ठळक रक्तरंजित ठसा होता. होम्स, तुझ्या भिंगातून त्या ठशाकडे नीट पहा, लेस्ट्रेड खवचटपणाने म्हणाला. हो हो, मी बघतो ना, होम्स म्हणाला. कोणत्याही दोन माणसांच्या हाताच्या अंगठ्याचे ठसे एकसारखे नसतात हे तुला माहीतच आहे, लेस्ट्रेड म्हणाला. हो, असं म्हणतात खरं. मग मॅकफेर्लेनच्या अंगठ्याचा तो मुद्दाम सांगितल्यावरून मेणावर आज घेतलेला ठसा आणि हा रक्ताचा ठसा हे दोन्ही तुलनात्मकदृष्ट्या नीट बारकाईनं पहा, लेस्ट्रेड म्हणाला. दोन्ही ठशातला सारखेपणा कळायला भिंगही नको होतं, इतका तो सारखेपणा सूर्यप्रकाशा इतका स्वच्छ होता. याचा अर्थ एवढाच की मॅकफेर्लेनवरचा आरोप दुर्दैवानं ठसठशीत पुराव्यानिशी सिद्ध होत होता. म्हणजे आता प्रकरण निकालातच निघालं, लेस्ट्रेड. हो, आता निघालंच म्हणायचं. मी आपसुकच त्याची री ओढली. आता प्रकरण नक्कीच निकालात निघाले हां, होम्सही म्हणाला. पण त्याच्या स्वरात मात्र मला शब्दापेक्षा जरा निराळेपणा भासला. मी चमकून त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव साफ बदलले होते. आंतरिक आनंदाने तो आतल्या आत खुदखुदत होता असं वाटलं. त्याच्या डोळ्यात एक आगळं तेज दिसू लागलं आणि उफाळून येणारे हसू दाबण्याचा तो आटोकाट प्रयत्न करतोय, कसं बसं स्वतःला सावरत आहे असं वाटलं. तो म्हणाला, अरे रे, कुणाला कल्पना तरी असेल का की बाह्यरूप इतकं फसवं असतं म्हणून. मॅकफेर्लेन कसा उमदा तरुण आहे. स्वतःच्या निर्णयावर अवास्तव विश्वास ठेवू नये याचा मला चांगलाच धडा मिळाला आहे. हा लेस्ट्रेड. हो की नाही? हो ना. काही काही जण फारच हटवादीपणानं स्वतःचंच म्हणणं खरं कसं खरं असा हेका धरून बसतात, हो की नाही होम्स? लेस्ट्रेड टोमणा देत म्हणाला. त्याचा कुचकेपणा आणि उद्धटपणा पाहून तर अक्षरशः माझं डोकं फिरून गेलं. पण आज तो जेता होता आणि कधी नाही ते आम्ही पराभूत होतो आणि त्यामुळे माझा संताप अनाठाई होता. मॅकफेर्लेननं आपल्या उजव्या हाताचा अंगठा खुंटीवरची हॅट घेताना नेमका भिंतीला टेकवावा हा त्याच्याच नशिबाचा भाग असावा म्हणायचं तर. बरं, तसं म्हटलं तर ही सहज घडणारी गोष्ट आहे. हे बोलत असताना होम्सने वरवर जरी शांतपणा धारण केला होता तरी आतून मात्र तो उफाळून येणारा अस्वस्थपणा कसा बसा दाबून ठेवत होता हे जाणवत होतं. तो पुन्हा म्हणाला, बरं लेस्ट्रेड, हे पहिल्यांदा कुणाला दिसलं? मिसेस लेक्सिंग्टनला, ओल्डेकरच्या स्वयंपाकिणीला हे प्रथम दिसलं आणि ते तिने लगेच बाहेरच पहाऱ्यावर असणाऱ्या रात्रीच्या पोलीस पहारेकऱ्याला दाखवलं. लेस्ट्रेडनं माहिती पुरवली. रात्रीचा पहारेकरी कुठे होता? होम्सने विचारलं. जिथे गुन्हा घडला तिथे, म्हणजे शयनगृहात होता. तिथल्या वस्तूंना कुणी हात लावू नये म्हणून डोळ्यात तेल घालून बसला होता, लेस्ट्रेडने सांगितलं. पण त्या किंवा कुठल्याही पहारेकरी पोलिसाला काल हा ठसा कसला दिसला नाही? होम्सने विचारलं. कारण तपशिलात हॉलची पाहणी करण्याची गरजच भासली नाही. शिवाय ही अंधारी जागा म्हणजे काही फार महत्त्वाची जागा नव्हती, लेस्ट्रेड म्हणाला. हो हो, अगदी बरोबर आहे. बरं, काल हा अंगठ्याचा ठसा या भिंतीवर नव्हता हे नक्की ना? होम्स म्हणाला. हा प्रश्न ऐकून लेस्ट्रेडला वाटलं की होम्सचं डोकं तर फिरलं नाही ना? मलासुद्धा होम्सच्या एकूण वृत्तीबद्दल किंवा या अफलातून प्रश्नाबद्दल तसंच वाटलं. म्हणजे काल रात्री मॅकफेर्लेननं तुरुंगातून पळून येऊन हा अंगठ्याचा ठसा उमटवला आहे आणि आपणहून आपल्याविरुद्ध जबरदस्त पुरावा निर्माण केला असं तर तुला म्हणायचं आहे का? असं वाटतंय होम्स. कोणीही जगातल्या ठसे तज्ज्ञाला बोलावून हा ठसा दाखवा आणि हा मॅकफेर्लेनचा नाही असं त्याला छातीठोकपणे सांगू दे बघू, हे लेस्ट्रेड म्हणाला. हा ठसा मी मॅकफेर्लेनच्या अंगठ्याचाच आहे हे सिद्ध करेन, होम्स म्हणाला. बस झालं तर मग होम्स, मी प्रत्यक्षावर विश्वास ठेवणारा माणूस आहे. मला पुरावा मिळाला की लगेच मी निष्कर्ष काढतो. मी दिवाणखान्यात या प्रकरणाचा रिपोर्ट लिहित बसलो आहे. तुला काही सांगायचं असेल तर मला तिथे येऊन सांग, लेस्ट्रेड तावातावाने म्हणाला आणि निघून गेला. आता ह्याच्या पुढे काय होतं आहे मित्रांनो, ते आपण उद्याच्या भागात बघूया. तोपर्यंत बाय बाय.